श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अठरा सप्टेंबर गोंधोल्याचे रामाचे वैशिष्ट्य प्रत्येकाने गोंधोल्याचे रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे असे मला फार वाटते या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्यापुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अ तो जाणीव करून देतो हेच काम विशेष मूलत्वाचे आहे कारण दोषांची जाणीव झाली जानि तर

आणि त्याचे काम होऊन जाईल चांगला वैद्य कोण तर जो रोग्याला रोग उत्पन्न होईल असे औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचेल असे औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवतो तो तसाच माझा राम आहे म्हणून प्रत्येकाने त्याला एक वार तरी पहावे असे मला मनापासून वाटते मंदिरामध्ये मुक्त द्वार असावे पण ते कुणाला तर फक्त भगवंताच्या उपासकाला पुष्कळ लोक जमा बेखा येथून असावा मंदिर हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसे उत्पन्न झाली पाहिजे भगवंताला उपासना प्रिय आहे म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगड मातीच्या उपासना वाढवायचा प्रयत्न करावा भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे त्याचे स्मरण होण्यासाठी आणि ते सतत टिकवण्यासाठी भगवंताचे उत्सव करणे जरूर आहे एखाद्या माणसाला पुष्कळ नाती असून तो जसा वेगळा राहू शकतो त्याप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहूनही आपल्या हृदयात राहू शकतो तो सूर्याच्या प्रकाशासारखा एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी सत्ता रूपाने राहतो ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे ही संशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते भावना मात्र शंभर नंबर पाहिजे ती मध्ये भेसळ उपयोगाची नाही आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेऊन बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थचा अनुभव लवकर येईल नामाचा अनुभव तसा नामातच घ्यायचा असतो असा भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य उपासन देहाला विसरला कि उपास्य मूर्तीमध्ये त्याला जीवंतपणा अनुभवायला येऊ लागेल